महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्ववंदनीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना अभिवादन. माझ्या धम्म बांधवांना आणि भगिनींनो, आपणा सर्वांना सप्रेम जय भीम. आज 27वे भाष्य आपल्यापुढे सादर करीत आहे. भगवान बुद्धांच्या काळी अस्पृश्यता नव्हती असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अनमोल विचारामध्ये सांगितलेलं आहे. सांस्कृतिकदृष्ट्या कमी प्रतीच्या जमाती त्यावेळी होत्या, परंतु त्यांना अस्पृश्य मानित नसत. अस्पृश्यतेचा शाप गेल्या 1500 वर्षांचा आहे आणि त्याला जबाबदार हिंदू धर्म आहे. अस्पृश्यता हा आमचा कलंक नसून तो उच्च हिंदू जातीच्या हृदयाचा कलंक आहे असं बाबासाहेब म्हणतात. परंतु आज इतकी वर्षे झाली तो कलंक धुवून काढण्याची हिंदूंना कधीही प्राणांतिक इच्छा झाली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हा अनमोल जो विचार मांडला आहे तो विचार असा आहे की भगवान बुद्धांच्या काळी अस्पृश्यता नव्हती. सांस्कृतिकदृष्ट्या कमी प्रतीच्या जमाती त्यावेळी होत्या, परंतु त्यांना अस्पृश्य मानित नसत. अस्पृश्यतेचा शाप गेला 1500 वर्षांचा आहे असं बाबासाहेब आंबेडकरांनी हे मांडलेलं आहे, सांगितलं आहे आणि त्याला जबाबदार हिंदू धर्म आहे असं बाबासाहेब म्हणतात. अस्पृश्यता हा आमचा कलंक नसून तो उच्च हिंदू जातीच्या हृदयाचा कलंक आहे असं बाबासाहेब म्हणतात. परंतु आज इतकी वर्षे झाली तो कलंक धुवून काढण्याची हिंदूंना कधीही प्राणांतिक इच्छा झाली नाही. आणि म्हणून आज देखील हा सगळा प्रकार आपण या देशामध्ये पाहतो आहे. म्हणून बांधवांनो, भगिनींनो, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेला विचार जो आहे तो विचार लक्षात घ्या.
आणि नेमक्यापणाने समाजामध्ये कशी व्यवस्था अजूनही आहे, जातीयता कशी अजूनही आहे, हे आजही आपल्याला पाहायला मिळते आहे. तेव्हा बांधवांनो आणि भगिनींनो, सर्वांना सप्रेम जय भीम, जय संविधान, जय भारत, जय भीम.
हे चॅनल अनिल वैद्य सरांचे चॅनल आहे. चॅनलचे नाव आहे Anil Vaidya Ex-Judge. यावर तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहू शकतात. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक पण करा. या चॅनलवरून वैचारिक व्हिडिओ प्रसारित केले जातात. आतापर्यंत 200पेक्षा अधिक व्हिडिओ प्रसारित केले आहेत. आपणास वैचारिक मांडणी करायची असल्यास वैद्य सरांना व्हिडिओ पाठवा, आपला व्हिडिओ प्रसारित करतील. चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.